नाशिक येथील कविवर्य गझलकार काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे लाभला अभिजात दर्जा, लाभला अभिजात दर्जा. माऊली माझी मराठी, माऊली माझी मराठी, या जगाला भावली, या जगाला भावली. लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली, लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली. आजवर सारस्वतांनी स्वप्न होते पाहिले, स्वप्न होते पाहिले, आज ते साकार झाले, मन खुशीने नाचले, मन खुशीने नाचले. भेटुनी सकला मिठाई, भेटुनी सकला मिठाई, सर्व वाई वाटली, अहो सर्व ठाई वाटली, सर्व ठाई वाटली. लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली, लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली. पाहतो भवितव्य उज्ज्वल माऊलीच्या जीवनी, माऊलीच्या जीवनी. पाहतो भवितव्य उज्ज्वल माऊलीच्या जीवनी, ती पुढे गाजेल जगभर, हीच खात्री मनमनी, हीच खात्री मनमनी. ह्या जगा मिळणार आता, ह्या जगा मिळणार आता, खान साहित्यातली, अहो खान साहित्यातली. लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली, लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली. याचसाठी झुंजले जे त्यास ना विसरायचे, त्यास ना विसरायचे. याचसाठी झुंजले जे त्यास ना विसरायचे, त्यास ना विसरायचे. यत्न ते कुसुमाग्रजांचे नेहमी जाणायचे, नेहमी जाणायचे. अमृताशी पैज जिंकत, अमृताशी पैज जिंकत, पर्वणीही साधली, अहो पर्वणीही साधली. लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली, लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली. संत सारे खुश झाले हासली ज्ञानेश्वरी, हासली ज्ञानेश्वरी. संत सारे खुश झाले हासली ज्ञानेश्वरी, हासली ज्ञानेश्वरी. यापुढे करणार गाथा राज्य या विश्वावरी, राज्य या विश्वावरी. सर्व साहित्यात अमुच्या, सर्व साहित्यात अमुच्या दिव्यता ते जाळली, अहो दिव्यता ते जाळली. लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली, लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली. माऊली माझी मराठी, माऊली माझी मराठी, या जगाला भावली, अहो या जगाला भावली, अहो या जगाला भावली. लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली, लाभला अभिजात दर्जा लेकरे संतोषली. धन्यवाद.